मंडळी, Ajit Pawar यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी आमदार आणि अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांना अखेर आज राजीनामा द्यावा लागला. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या आरोपाखाली धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराडला अटक झाल्याने आणि सीआयडीने देखील त्यांच्यावर आरोप निश्चित केल्याने धनंजय मुंडे यांची कोंडी झाली होती. शेवटपर्यंत आपले पद वाचवण्याचा त्यांनी प्रयत्न केला, परंतु मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनंतर त्यांनी अखेर मंत्रिपदाची खुर्ची सोडली. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर राष्ट्रवादीचे नेते कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावरही राजीनाम्याची टांगती तलवार आहे. राज्याचे कृषी मंत्री आणि नाशिकचा सिन्नर विधानसभा मतदारसंघाचे आमदार माणिकराव कोकाटे यांना सरकारी कोट्यातील फ्लॅट फसवणूक करून घेतल्याच्या प्रकरणात 2 वर्षाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. याच 2 वर्षाच्या शिक्षेला स्थगिती मिळावी यासाठी कोकाटे यांनी नाशिकच्या जिल्हा सत्र न्यायालयात धाव घेतली आहे. या प्रकरणी दोन्ही बाजूचा युक्तिवाद संपल्यानंतर न्यायालयाने या प्रकरणातील निकाल राखून ठेवत कोकाटे यांच्या विरोधातील वकिलांना उच्च न्यायालयात जाण्याची 5 दिवसांची मुदत दिली होती. ही मुदत उद्या संपत असून या प्रकरणी उद्या नाशिक जिल्हा न्यायालयात काम निकाल लागतो याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागून आहे. यावरतीच माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा होणार की पद वाचणार हे ठरणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.